विश्वातून आमदार प्रवीण दरेकर यांनी जरांगेंवर केलेल्या आरोपाची, जरांगेंचा भंपकपणा सुरू असल्याची टीका भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी केलेली आहे. तर निवडणुकीपुरता योजनांचं नाटक करता तुमचाच भंपकपणा सुरू असल्याचं प्रत्युत्तर जरांगेंनी दरेकरांना दिलेलं आहे. तसंच भाजप नेत्यांना फडणवीसच बोलायला लावत असल्याचा आरोप सुद्धा जरांगेंनी केलेला आहे.
तुमचा भंपकपणा आता आम्ही उघडा करणार आहोत. मी तर मराठा समाजाच्या विचारवंतांना एकत्रित करणार आहे आणि त्या ठिकाणी गरीब मराठा समाजाच्या कल्याणासाठी सरकारशी समन्वय साधून नेमकं काय हवंय ते द्यायचं आहे. कारण जरांगेंवर प्रेम केलं, पाठबळ दिलं, पण त्यांच्या डोक्यात राजकारणाचं भूत बसलंय, ते आपल्याला उतरावं लागेल.
तुम्ही जर माझ्या मराठ्यांच्या लेकराच्या डोळ्यात आलेल्या पाण्याला भंपकपणा म्हणणार असलात तर तुमचं बी ते का भंपकपणा नाही आहे, का नाटक नाही आहे ते लोकांना फसवायचं का म्हणू नये? मग आम्ही सुद्धा हे ही चाल तुमची चांगली नाही आणि आम्ही तुम्हाला दोष देत बी नाहीत आता इथून पुढं. हे सगळं देवेंद्र फडणवीस घडवून आणतात. देवेंद्र फडणवीसांशिवाय एकाची भाजपमधल्या टप्पर नाही, अजित पवार गटाची नाही आणि शिंदे साहेबाच्या गटाची टप्पर नाही बोलायची.